येता येता पिंपळगाव बसवंतरून येतो येताना काही झेंडे दिसले येताना काही झेंडे दिसले झेंड्यावरचं कमळ दिसलं येताना काही रस्त्यांना झेंडे दिसले झेंड्यावरच कमळ दिसलं पण झेंड्यावरच कमळ कोमेजलेलं होत कांद्याच्या चिखलात रुतलं होतं झेंड्यावरच कळ कमळ कोमेजलेलं होत कांद्याच्या चिखलात रुतलेलं होतं कांद्याबरोबर स्वप्न होती कांद्याबरोबर भावना होती कांद्याबरोबर मेहनत होती पण तुमच्या निर्यात बंदीच्या निर्णयानं आमचं गणित फसलं होत तुमच्या चुकीच्या धोरणापायी आमचं नशीब होत मेहनतीचा उल्लेख करत याच मेहनतीचा उल्लेख करत चौदा साली मत मागितलं होतं याच मेहनतीचा उल्लेख करत आठवत असेल तुम्हाला याच मेहनतीचा उल्लेख करत चौदा साली मत मागितलं होत पण आज मात्र त्या कांदा उत्पादकाला चकार शब्दानं पुसलं न शेतकऱ्यांना डांबून ठेवून तुम्ही शेतकऱ्यांना आमचा आवाज दबणार नाही कमानीवरचं नाव झाकलं तरी पवार साहेबांचं काळजावरचं नाव पुसणार नाही आणि म्हणूनच कांदा उपटणाऱ्या हातांचं ठरलंय म्हणूनच कांदा उपटणाऱ्या हातांचं ठरलंय यंदा कमळाचं फूल उखडून फेकायचंय आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाला या तुतारी वाजवणाऱ्या माणसाला दिमाखानं संसदेत पाठवायचंय दिमाखानं संसदेत पाठवायचंय